महिला आयोग एक यंत्रणा आहे, पोलीस दुसरी यंत्रणा आहे, भरोसा सेल तिसरी यंत्रणा आहे. वैष्णवीची जाऊबाई मयुरी जगताप ही सगळ्यांकडे गेली होती. त्यामुळे फक्त महिला आयोग नाही, सगळ्यांची चौकशी व्हायला पाहिजे. याच्यात कोणाला कोण म्हणतं अरे तुम्ही त्यांची बाजू घेता, बाजू घ्यायचा प्रश्न नाही. ती फक्त महिला आयोगाकडे नव्हती गेली, मी पुन्हा सांगते, पोलिसांकडे गेली होती ना. मग पोलिसांनी गुन्हा नोंद का नाही केला? भले आमचं सरकार असेल, ज्यांनी कोणी आपल्या कर्तव्यात कसूर केली आहे त्याला कुणालाही सोडणार नाही. मग महिला आयोग असू दे, मग पोलीस यंत्रणा असू दे, मग भरोसा सेल असू दे. कशासाठी केले भरोसा सेल? त्यांचं काम काय आहे? महिला पोलीस ज्या आपण भरती केल्या कशासाठी केल्या? <coughs> की बाईचं दुःख बाईला जास्त कळतं. मग भरोसा सेलला गेल्यानंतर का नाही कार्यवाही केली? महिला आयोगाने नाही केली, त्याची पण चौकशी होईल, त्या त्यांचं उत्तर देतील. त्याच्यानंतर भरोसा सेलचं काय, त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे. आणि जे पोलीस त्यावेळेला कर्तव्यावर होते त्यांनाही शोधून काढा आणि त्यांच्यावरही कारवाई करा, ही आमची सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे.